सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर लोकसभा मतदारसंघाची बैठक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे मुख्य समन्वयक मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आली. सर्वप्रथम सोन्या मारुती येथील श्री महागणपतीची आरती सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते, शिवसेना जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली. बैठकीमध्ये महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार करण्यात आला.
विद्यार्थी दशेमध्ये असताना इंजिनिअरिंगचं शिक्षण त्यांनी एका दिवसभर ते एका हॉस्पिटलमध्ये काम करायचे आणि नंतर ते रात्री जाऊन अभ्यास करायचे. आणि अशाही परिस्थितीत त्यांनी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केला. त्यांनी म्हणजे हे नेतृत्व सोन्या चांदीचा चमचा तोंडात हातात घेऊन आलेलं नाहीये. हे सांगण्याची गोष्ट अशी आहे की हे आपल्या तळागाळातून आलेलं आहे. आज आपल्या सगळ्यांना तळागाळातल्या लोकांना देखील न्याय द्यायचा आहे. ही वेळ आहे तळागाळातल्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायची, त्यांना न्याय द्यायची. आणि जी व्यक्ती तळागाळातून आलेली आहे, सामान्य व्यक्तीचं दुःख ज्यांनी सोसलंय, तीच व्यक्ती या आपल्या सामान्य लोकांना न्याय देऊ शकते.
सातपुते ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खरं तर या या कार्यक्रमाला साहेबच उपस्थित येणार असणार होते. त्यांनी मला सांगितलं की मी या कार्यक्रमाला जाणार आहे, परंतु काही कारणवश आता सगळ्या सभा दौरे एकत्र लागत आहेत. मला तेव्हा माळशिरसमध्ये असताना आमची विधानसभा शंभर गावांची विधानसभा फार मोठी वाटायची. जेव्हा लोकसभेचं तिकीट मिळालं, परिस्थितीजन्य समस्या तुम्ही बघू शकता, एका महिन्यामध्ये सहा सहा विधानसभा क्षेत्र आहे. त्यामुळे साहेबांची प्रचंड इच्छा होती मनापासून.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे मुख्य समन्वयक मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना राम सातपुते यांच्या विजयाचा निर्धार केला. तदनंतर आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या भाषणातून मनसेचे आभार मानले. संस्कृती सातपुते यांनी देखील आपले विचार व्यक्त करताना राज ठाकरे यांच्या कार्याचे कौतुक केले. तत्पूर्वी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी देखील आपले मत व्यक्त करताना महायुतीला सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, सोलापूर लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, शिक्षक सेना राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, सरचिटणीस जयवंत हाके, विशाल गजभार, शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदे, उपजिल्हाध्यक्ष सत्तार सय्यद, अक्कलकोट तालुकाध्यक्ष मल्लीनाथ पाटील, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष मनोज बचुटे, पंढरपूर तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, उपजिल्हाध्यक्ष चंद्रकांत पवार, नारायण गोवे, महिला आघाडीच्या भारती चौगुले, महिला आघाडी सोलापूर शहराध्यक्ष जयश्री हिरेमठ, करुणा यादव, रुपाली माळवतकर आदी उपस्थित होते.
दिला होता.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आज सकाळी पंढरपूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची आज एक बैठक पंढरपूर येथे घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते साहेब आणि माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत आणि प्रचाराला लागावं यासाठी आज ही बैठक झाली. त्या पद्धतीने त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं आता सोलापूर शहर जिल्ह्यात सर्वच ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज आजपासून प्रत्येक गावामध्ये, चौकामध्ये, घरामध्ये जाऊन या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करून उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल यासाठी प्रयत्न करणार आहे.